श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण प्रत्येकजणच देवाची उपासना करत असतो, आराधना करत असतो, आपल्याला जमेल त्या देवाची करत असतो. आणि खरं सांगायचं म्हटलं तर सगळ्यात पहिल्यांदा आपली कुलदेवी येते आणि कुलदेवीची उपासना झाल्यानंतर आपण नेहमीच म्हणजे कधी स्वामी समर्थांची करतो, कधी आपण विठ्ठलाची एकादशी करतो, कधी आपण सोमवारचं व्रत करतो. असं कुठलंही जे आपल्याला शक्य होईल ते करत असतो. यामुळंच आपली भक्ती जास्त दृढ होत असते. आणि भगवान शंकराची उपासना करायची झाली तर आपण प्रत्येक सोमवारी करू शकतो. अगदी महाशिवरात्रच हवी किंवा आणखी श्रावण महिनाच हवा, श्रावणातले सोमवारच हवेत असं काही नाही. अनेक जण बघा, जसे कोणी पांडुरंगाचे भक्त असतात, कोणी स्वामी समर्थांचे असतात, कोणी महादेवाचे भक्त असतात. आणि खरं तर हे कोणीही वेगळे नाहीत, कारण हे सगळे एकच आहेत. परमेश्वर हा प्रत्येक ठिकाणी असतो. तर मग आता येत्या महाशिवरात्रीला आपण भगवान शंकराची काय उपासना करू शकतो? कारण भगवान शंकर हे अतिशय भोळे आणि सांब सदाशिव आहेत. त्यांची आपण अगदी छोटीशी जरी भक्ती केली ना तरीसुद्धा ते प्रसन्न होतात. पुराणामध्ये बघा अनेक अशा गोष्टी आहेत की भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्यायचं झालं ना तर त्यांच्या भक्तांचं ते अगदी कल्याण करतात. ते काही जास्त म्हणजे त्यांचं हे आपल्याला करावं लागत नाही, आपण लहानशी त्यांची भक्तीसुद्धा करू शकतो. तर आपण आता काय करू शकतो? तर येत्या महाशिवरात्रीला आपण शंकराची कोणती भक्ती करू शकतो? शिवलीलामृत 11वा अध्याय हे नक्कीच वाचू शकतो. ज्यांना शक्य आहे ते पूर्ण ग्रंथाचं पारायणसुद्धा करू शकतात. म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायणसुद्धा करू शकतात. पण अनेक वेळा काय होतं की हे पारायण करणं अनेकांना शक्य नसतं, कारण बाकीच्या पण गोष्टी असतात आणि सगळंच जर आपल्याला शक्य नसेल, कारण कुठलीही सेवा, कुठलीही आपण जे काही भक्ती करतो ते सगळं मनापासून केलं तरच त्याचं आपल्याला म्हणजे ते परमेश्वर चरणी रुजू होणार आहे. केवळ करायचं आहे म्हणून घाई गडबडीत करून काहीच उपयोग होणार नाही. तर आपल्याला जर पूर्ण ग्रंथ वाचन करता येत नसेल किंवा एवढा वेळ आपल्याकडं नसेल तर आपण शिवलीलामृत 11वा अध्याय, त्या ग्रंथाचं सार आहे तो 11वा अध्याय, पूर्ण ग्रंथाचं सार आहे तो 11वा अध्याय, तर आपण तो 11वा अध्याय नक्कीच वाचू शकतो. बघा, महाशिवरात्री दिवशी तुम्ही कुठल्याही महादेवाच्या मंदिरात जा, मनापासून तिथे भगवान शंकरांना प्रार्थना करा आणि घरी येऊन तुम्ही तुमच्या देवासमोर बसून हा शिवलीलामृतमधला 11वा अध्याय जर तुम्ही वाचन केलात तर शतपटीनं अधिक तुम्हाला पुण्य मिळेल. कारण त्या ग्रंथामध्येच लिहिलेलं आहे की या ग्रंथातील सगळ्यात महत्त्वाचा अध्याय म्हणजे तो 11वा अध्याय आहे. तर हा ग्रंथाचा अध्याय तुम्ही कसा वाचू शकता? तर एक कुठलाही देवाचा ग्रंथ ज्यावेळी आपण वाचन करत असतो त्यावेळी शक्यतो तो हातामध्ये घेऊ नये. कारण कसं असतं की आपण वर्तमानपत्र हातामध्ये घेतलं, गोष्टीचं पुस्तक हातामध्ये घेतलं, एखादं मासिक हातामध्ये घेतलं तर ते एक वेळ ठीक आहे. पण देवाचं पुस्तक, देवाचा ग्रंथ ज्यावेळी आपण वाचन करत असतो त्यावेळी शक्यतो तो चौरंगावरती ठेवावा. त्यामुळं तुम्ही असाच एखाद्या चौरंगावरती किंवा छोट्याशा पाटावरती ठेवून तुम्ही महाशिवरात्री दिवशी जर तुम्ही या 11व्या अध्यायाचं वाचन केलं आणि त्या अगोदर तुम्ही संकल्प करून भगवान शंकरांना तुमची इच्छा बोलून दाखवली, भोळ्या सांब सदाशिव आपण ज्यांना म्हणतो त्यांना तुमची इच्छा बोलून दाखवली, तर बघा अगदी थोड्याच दिवसामध्ये नक्कीच ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. अशाच पद्धतीनं 11वा अध्याय जरी प्रत्येक सोमवारी असे 5 सोमवार जरी तुम्ही वाचन केले तरीसुद्धा बघा तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होईल. त्यामुळं कसं आहे की जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याकडून आपण करत राहायचं, कारण एक ना एक दिवस त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.